गांधी चमन येथे महिला काँग्रेसचं राज्य सरकार विरोधात मटका फोड आंदोलन. बदलापूर अत्याचार प्रकरणी राज्य सरकारचा केला निषेध, नराधमाच्या फाशीचीही केली मागणी. जालन्यात महिला काँग्रेसच्या वतीनं शहरातील गांधी चमन येथे आज दिनांक 22 गुरुवारी रोजी 12 वाजता राज्य सरकार विरोधात मटका फोड आंदोलन करण्यात आलं. बदलापूरमध्ये दोन चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला होता. मात्र या प्रकरणात पोलीस प्रशासनाकडून हलगर्जीपणा दाखवण्यात आल्यानं पालकांनी तीव्र आंदोलन केलं होतं. मात्र या आंदोलकावरही पोलिसांनी लाठीचार्ज केला. शिवाय हे आंदोलन राजकीय पुरस्कृत असल्याचंही सरकारनं म्हटलं होतं. त्यामुळं राज्य सरकारविरोधात शहरातील गांधी चमन येथे महिला काँग्रेसच्या वतीनं मटका फोड आंदोलन करण्यात आलं. यासह गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं म्हणत नराधमांच्या फाशीची मागणी यावेळी आंदोलक महिला काँग्रेसकडून करण्यात आली आहे. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष नंदाताई पवार, तालुका अध्यक्ष इंदुबाई मैन, नंदा सांडू रगडे, अर्चना राऊत, रमा राठोड, मंदा विठ्ठल कांबळे, पद्मा भगवान रगडे, सुनीता ताराचंद पिपळे, आरती ज्ञानेश्वर कांबळे, ज्योती गजानन कांबळे, खैरुनिसा सय्यद, विभा लाखे, रुक्मण नाना कांबळे, उज्ज्वला कचरू मगरे, दीक्षा विजय रगडे, गुफा भीमराव रगडे, विमल देवीदास मस्के, लक्ष्मी तात्याराव कांबळे, वंदना बाबासाहेब रगडे, ताई राजू पवार, रेखा देवसिंग पवार, विमल लक्ष्मण धोत्रे यांच्यासह आदी पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बदलापूर येथे एका शाळेमध्ये तिथल्या सफाई कामगारांनी 3 ते 4 वर्षाच्या दोन चिमुकल्यावर जो अमानुषपणे बलात्कार केला, त्या कर्मचाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आज आम्ही गांधी चमन येथे महिला काँग्रेसच्या वतीने आज देवेंद्र फडणवीस गृहमंत्री, मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांचे प्रतिमा फोटो मडक्यावर लावून ते आज आम्ही इथं फोडलेले आहे आणि त्यांचा निषेध केलेला आहे. केंद्र सरकार असो या महाराष्ट्र सरकार असो, जेव्हापासून ही सरकार इथं आलेली तेव्हापासून महिलावरचे अत्याचार वाढलेले. यांनी महिलाच्या सुरक्षेबाबत विचार केला पाहिजे, तर यांनी लाडकी बहीण योजना आणून 1500 रुपये आम्हाला आमिष दाखवले. आम्हाला ते 1500 रुपये नको तुमचे, आम्हाला सुरक्षा पाहिजे. आपण बघत आहे की मुंबईमध्ये एका मुलीला एका नराधमाने तिचे तुकडे तुकडे करून तिला जिवंत मारलं, तिच्यावर बलात्कार करून. तोच प्रकार एका डॉक्टर इंजिनियरच्या मुलीवर झाला. तिला नग्न अवस्थेत तिच्या डोळ्यावर चष्मा फोडून तिला नग्न करून तिच्यावर बलात्कार केला. त्याच पद्धतीने औरंगाबाद इथे काल परवा एक घटना घडली, सामूहिक बलात्कार झाला आणि बदलापूरमध्ये ज्या चिमुरडीवर बलात्कार झाला, ह्या इतक्या मोठ्या मोठ्या घटना घडत आहे महाराष्ट्रामध्ये, ही सरकार काय करत आहे? तुम्ही विधानसभामध्ये निवडून येण्यासाठी फक्त आम्हाला 1500 रुपयाची आमिष द्यायला, पण आमच्या सुरक्षेचा विचार करत नाही. ही सरकारचा आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने आज Jalna गांधी चमन येथे तीव्र शब्दात आंदोलन करून निषेध करत आहे. यापुढे जर अशा घटना झाल्या तर आम्ही महिला रस्त्यावर उतरू. आम्हाला सरकारने लाठी काठी वापरण्याची मुभा दिली पाहिजे, आम्हाला चाकू वापरण्याची मुभा दिली पाहिजे. आम्ही आमची सुरक्षा स्वतः करू शकतो. आम्ही रस्त्यावर उतरू आणि जर त्या नराधमाला तुम्ही फाशी दिली नाही तर आम्ही त्या नराधमाला जिथं कुठं आम्हाला भेटल आम्ही त्या नराधमाला भर चौकात आणून लग्न करून घासलेट टाकून पेटून देऊ. अन्यथा जर असं सरकारने त्याला फाशी नाही दिली तर आम्ही महिला काँग्रेस पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन उभा करू.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.